गणपती म्हटलं की mumbai आणि लालबागचा राजा हे जणू जुनच समीकरण. लालबागच्या राजाला नवस करण्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी दरवर्षीप्रमाणे मोफत यंदाही चहा नाश्त्याची सोय करण्यात आली आहे. भक्तांची वाढती संख्या लक्षात घेऊन यंदा तब्बल 300 जणांचे हात या सुविधेसाठी राबणार आहेत. नवसाला पावणारा अशी लालबागच्या राजाची ख्याती आहे. त्यामुळे राजाला नवस करण्यासाठी शेकडोंच्या रांगा लागतात. या राजाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांना सुमारे 20-20 तास रांगेत उभं राहावं लागतं. त्यामुळे भाविकांसाठी मंडळानं 4 वर्षांपासून मोफत चहा नाश्त्याची सोय केली आहे. लालबागमध्येच केटरिंग व्यवसाय करणारे सतीश शिरसेकर याचं काम पाहतायत.
सुरुवातीला एक 10,000 लोकांसाठी नाश्त्याचं हे केलेलं होतं, पण 75 वर्षापासून 24 तास नाश्ता पुरवला जातो आहे. यावर्षी काहीतरी नाश्त्याचा थोडा मध्ये ब्रेक दिला जाणार आहे, म्हणजे काही वेळेस भाविक घेत नाहीत आणि काही लोक जे असे असतात की राजाचं दर्शन झाल्याशिवाय नाश्त्याला म्हणजे शिवत येत नाहीत. म्हणजे राजाचं दर्शन झालं की त्याच्यानंतरच ते लोक जे काय नाश्ता आहे त्याच्यासाठी ते लोक तयार होतात.
एका स्वच्छ परिसरात चहा नाश्ता तयार करण्यात येणार आहे. रोज अंदाजे 20,000 भाविकांची संख्या लक्षात घेऊन त्याची तयारी केली जाते. त्यासाठी सुसज्ज स्वयंपाकघर बनवण्यात आलंय. 300 कर्मचारी हा चहा नाश्ता तयार करणार आहेत. दक्षिणेकडचे तसेच मराठमोळे पदार्थ भाविकांना नाश्त्यात दिले जाणार आहेत.
थोडीशी व्हरायटी आहे, म्हणजे एक साऊथ इंडियन आहे आयटम मेदूवडा, एक आपला बटाटा वडा आहे, दुसरं उपवासाचं पॅटीस आहे, म्हणजे मंगळवार, गुरुवार, शनिवार खास करून तो घेतला गेला आहे, म्हणजे जेणेकरून भाविक तो घेऊ शकतील.
बाप्पाच्या दर्शनासाठी लांबून येणारा भक्त उपाशी राहणार नाही याची काळजी मंडळ घेत आहे. भक्तांच्या अतृप्त इच्छा पूर्ण करण्यासाठी लालबागचा राजा सिद्ध आहेच, पण त्यांच्या पोटची काळजी घेण्यासाठी लालबागचं मंडळही सज्ज झालंय. कॅमेरामन अमित कीरसह प्रणाली मोरे, saam Marathi, mumbai.